नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात राष्ट्रीय ग्राहक दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये ए सी, नॉन ए सी बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
मावळ पंचायत समिती वडगाव येथे राष्ट्रीय दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एकोणीसशे शहाऐंशी साली चोवीस डिसेंबर या दिवशी ग्राहक हक्क कायद्याला भारताच्या राष्ट्रपतींनी मंजुरी दिली होती. तेव्हापासून चोवीस डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय दिन म्हणून साजरा केला जातो. ग्राहक राष्ट्रीय दिन मावळ पंचायत समिती येथे घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती मावळ तहसील विक्रम देशमुख, सहाय्यक गट विकास मावळ पंचायत समिती सेवक थोरात, तालुका कृषी अधिकारी दत्तात्रय पडवळ, अखिल भारतीय ग्राहक पंचायत पुणे जिल्हा अध्यक्ष तुषार झेंडे, ग्राहक पंचायत मावळ पुणे सचिव मनोज ढोरे, ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्य सचिव अरुण वाघमारे, अखिल भारतीय ग्राहक पंचायत मावळ तालुका श्रीपद थोरात, वडगाव पोलीस निरीक्षक कुमार कदम, गणेश तळेकर, पुरवठा निरीक्षक अधिकारी तुषार तनपुरे, पुरवठा निरीक्षक मावळ संदीप तनपुरे. सदर कार्यक्रमाची प्रास्ताविक निवासी नायब यांनी केली, तर गणेश तळेकर यांनी ग्राहक दिनाविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप तनपुरे यांनी तर आभार सेवक थोरात यांनी मानले. मावळ तालुक्यातील ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते व मावळ तालुक्यातील पुरवठ्यातील रास्त धान्य दुकानदारही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर आपण जो आजचा ग्राहक दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत इथं, तर याच्या मागचा उद्देश सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा उद्देश की हा दिन का साजरा करतो आपण? तर म्हणजे आता माझा जन्म नव्हता, पण या ठिकाणी बरेच वयस्कर वडीलधारी मंडळी, त्यांना माहिती असेल की आपल्या देशामध्ये बहात्तर त्र्याहत्तरचा दुष्काळ महाराष्ट्रामधला, बरोबर आहे. त्या दुष्काळामध्ये ग्राहकांची प्रचंड प्रमाणामध्ये लूट झाली, मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली, अडवणूक झाली. याच्यावर मात करण्यासाठी की ग्राहकांचं कुठंतरी हक्काचं व्यासपीठ असावं, त्याच्यासाठी काहीतरी कायदा असावा म्हणून स्वर्गवासी बिंदुमाधव जोशींनी पुण्यामध्ये एक चळवळ सुरू केली बहात्तर त्र्याहत्तर साली. तिची अधिकृत स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली पुण्यामध्ये केली. त्या चळवळीला आज पन्नास वर्ष पूर्ण झाले. या चळवळीच्या माध्यमातून ग्राहकांसाठी, ग्राहकांना न्याय मिळवण्यासाठी की ज्या देशाची अर्थव्यवस्था संपूर्ण ग्राहकावर चालते त्याच्यासाठी एक कायदा असावा असं एक चळवळीने शासनाकडे पाठपुरावा धरला आणि देशातलं पहिलं केवळ एक अशासकीय विधेयक असं होतं की ते एका चळवळीच्या माध्यमातून अस्तित्वात आलं, तो म्हणजे ग्राहक संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी. त्यावेळेचे तत्कालीन पंतप्रधान स्वर्गवासी राजीवजी गांधी यांनी ते बिल लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये मांडलं आणि ज्यावेळेस स्वर्गवासी बिंदुमाधव जोशींनी ते बिल त्यांच्याकडे सादर केलं, हा कायद्याचा मसुदा दिला, कायद्यामधले घटक दिले, त्यांचे तत्कालीन पंतप्रधान यांचे गौरवोद्गार होते त्यावेळचे, जोशीजी आपने ये तो बुनियादी चीज लाई, ये तो कानून बनेगा ही बनेगा, ते गौरवोद्गार होते आणि त्यांनी ते बिल लोकसभेमध्ये मांडलं, ते एकमताने बिल पास झालं. तो दिवस होता चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी. तेव्हापासून आपण संपूर्ण देशामध्ये हा चोवीस डिसेंबर ग्राहक दिन म्हणून साजरा करतो. परवाच कार्यक्रम झाला, चौथीत लहान मुलांसाठी पण कार्यक्रम घेतला आपण. त्या चौथीतल्या विद्यार्थ्याला विचारलं तंबाखू, त्यांनी त्याची तीन तंबाखूच्या पुड्यांची नावं सांगितली, किती रुपयाला मिळते हे पण सांगितलं, एका सिगारेटचं नाव सांगितलं, किती रुपयाला मिळते सांगितलं, विमल मिळतो कुठे मिळतो ते पण सांगितलं, आणि मिसरीची पुडी पण म्हणतो म्हणला आजीसाठी आणतो, तीन रुपयाला मिळते. हा चौथीतला मुलगा सांगतो. आपल्याकडे अठरा वर्ष खालील व्यक्तीला देणं फौजदारी पण गुन्हा आहे आणि बॅन आहे, त्याला द्यायचंच नाही. तर का आपणच आणायला सांगतोय? असं वाटतं का तुमची सगळी पिढी व्यसनाधीन व्हावी, व्यसनाच्या मागे लागावं सगळ्यांनी? आपणच आणायचं होते, अवॉइड केलं पाहिजे. आणि कायदा आपला एवढा स्ट्रॉंग आहे, हा नवीन तुम्हाला सांगतो की आपला कायदा सांगतो जे फूडची आस्थापना असेल, फूडची म्हणजे ज्या ठिकाणी तुमचा खाद्यपदार्थ मिळेल किंवा औषधं मिळतील, मग खाद्यपदार्थामध्ये तुमचं हॉटेल येईल, स्वीट होम येईल, बेकरी येईल, किराणा मालचं दुकान येईल, की तिथं खाद्यपदार्थ मिळतात की जिथं विकत घेऊन आपण खातो, त्या आस्थापनेमध्ये तंबाखूजन्य पदार्थ ठेवायला पूर्णपणे बंदी आहे. किराणा मालच्या दुकानात तर कसल्याही परिस्थितीत ठेवता येणार नाही. तुमचा सिंगल फोन करा, त्याला दोनच ऑप्शन, एक तर दुकान बंद करावं लागेल किंवा ते तंबाखूजन्य पदार्थ बंद करावे लागतील. सेपरेट आस्थापना आहे. म्हणजे जर तो त्याचं तंबाखूजन्य पदार्थाचं दुकान असेल तर तो चॉकलेट किंवा बिस्किट सुद्धा सेल करू शकत नाही, त्यांनी फक्त तंबाखूजन्य पदार्थ, एवढा कायदा स्ट्रॉंग आहे. पण आपण काय करतोय, आमच्या लहान मुलांना आपणच आणायला. ई जागृती पोर्टल आपण डाव हे केलं, ई जागृती पोर्टल लॉन्च केले चोवीस डिसेंबरला दिल्लीवरून सेंट्रल गव्हर्नमेंटनी परवा. आणि त्याच्यासोबत ई दाखिल एक पोर्टल, ई जागृती, ई दाखिल आणि ई मापक, ई मापक म्हणून हे तीन ॲप आपण लॉन्च केले सेंट्रल गव्हर्नमेंटने, की तुमच्याकडे अँड्रॉइड फोन असेल ना तर तुम्ही याच्यावरून केसेस फाईल करू शकता फक्त फोनमधून. तर थोडक्यात सांगायचं तर ई मापक आणि ई जागृती म्हणजे काय, तर आपण तुम्हाला आता क्षुल्लक पैशासाठी जर तुमची तक्रार असेल, तुम्ही एखाद्या मार्केटला गेला आणि पन्नास रुपयाची वस्तू खरेदी केली, त्याच्यासाठी तक्रार करण्यासाठी तुम्ही पुण्यात जाणार नाही किंवा केस करणार नाही, तर आपलं प्रायोजन सांगतो की सेंट्रल गव्हर्नमेंटने ई दाखिल पोर्टल आणले आपल्याकडे, E D A A K H I L किंवा ई जागृती पोर्टल आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं, हे आपण चोवीस डिसेंबरला लॉन्च केले. हे पोर्टल असेल, तुम्ही कुठेही फसवलं गेलात या भारत देशामध्ये कुठेही असाल तर ई दाखिलवरती गेला तुम्ही तर सगळ्यात पहिल्यांदा ग्राहक म्हणून तक्रार करण्यासाठी वकील देण्याची आवश्यकता नाही. तुम्ही तुमची तक्रार एका कागदावर लिहून या ई दाखिलवर अपलोड केली, कुठल्याही कंझ्युमर फोरमला फाईल करू शकता. आपले फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी कोर्ट्स आहेत. तक्रार दाखल केल्यानंतर एकवीस दिवसाच्या आत पहिली तारीख आणि नव्वद दिवसाच्या आत निकाल.
अशी तरतूद आपण ऍक्टमध्येच केली, कायद्यामध्ये. आणि ग्राहकाला पाच लाख रुपयेपर्यंतच्या किमतीचं ट्रान्झॅक्शन असेल, पाच लाख रुपये एकही रुपया शुल्क नाही. तिथून पुढे दहा लाखासाठी दोनशे रुपये आणि अबाव दहा करोड फक्त साडेसात हजार रुपये शुल्क. म्हणजे ग्राहकासाठी टोटल म्हणजे निशुल्कमध्ये अगदी पाच लाखापर्यंत एकही रुपया शुल्क आहे. आणि पाच लाखापेक्षा जास्तीचे ॲज अ ग्राहक म्हणून, छोटे ग्राहक म्हणून व्यवहार नसतात. आणि प्लस ग्राहकासाठी एक्सेप्शन केले, तुम्हाला कोर्टात यायची आवश्यकता नाहीये, तुम्ही घर बसल्या केस फाईल करू शकता. सुनावणी तुमची आपल्या ई दाखीलवरती तुम्ही झूम ॲपवर किंवा गुगल मीटवर घेऊ शकता आणि तुमचा निकाल ऑनलाईन तुम्हाला घर बसल्या मिळून जाईल. एवढी आपण सेंट्रल गव्हर्नमेंटने सोपी पद्धत केली, त्याचं जास्तीत जास्त इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे. पुण्यामध्ये आपण आपण पुणे तिथं काय उणे म्हणतो, आपल्याला अभिमान पाहिजे, आपण पुणे जिल्ह्यामध्ये राहतो. पुण्यामध्ये चळवळ सुरू झाली, पुण्यामध्ये स्ट्रॉंग. म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे पुण्याच्या कंझ्युमर फोरमला सत्याहत्तर पैसे जे एक्स्ट्रा जीएसटी घेतला म्हणून केस फाईल आहे, सेव्हन्टी सेव्हन पैसे, रुपये तर सोडा, सत्याहत्तर पैसे जास्त घेतला जीएसटी म्हणून केस पण फाईल आपल्या कंझ्युमर फोरमला. एक रुपया तर खूप लांबची गोष्ट आहे, त्याच्यावर केस फाईल झालीच पाहिजे.
एखादा ग्राहक एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये जातो, नाहक प्रशासनाबरोबर वाद घालतो, म्हणून प्रशासनाची कार्यपद्धती त्याला शुद्धीकरण मोहीम असं आपण नाव देऊया. अनेक प्रकारची लोक आपल्याला दिवसभरामध्ये अनेक प्रशासकीय यंत्रणेबरोबर जोडली जातात. याबरोबर या दालनामध्ये बसलेले अनेक ना रेशन दुकानचे सर्व चालक, मालक, अध्यक्ष अशी काही मंडळी आहेत. ज्यावेळेस जसा प्रशासनाबरोबर संवाद येतो तसा या रेशन दुकानाच्या प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून तुम्ही असं केलं तर मी तसं करेल, अरे बाबा जे काय आहे. म्हणून मला एक या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो, आदरणीय ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी या चळवळीचे, या कायद्याचे जनक आहेत. हा कायदा सगळा या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन कशा पद्धतीनं होतो, काय होतो, कायदे अनेक या देशामध्ये आहेत, हजारो कायदे, परंतु त्याची अंमलबजावणी कशी करायची, त्याचा वापर कसा करावा. प्रशासन म्हणजे तुमच्यातलाच कुणीतरी आहे ना, तो तुमचा दादा आहे, काका आहे, मामा आहे, बहीण आहे, कोणीतरी आहे ना आपली ती. म्हणून आपण प्रशासनाबरोबर संवाद का साधत नाही, प्रशासनाला तुच्छ का समजतो, प्रशासनाने असं का केलं म्हणतो. परंतु मला खऱ्या अर्थानं एवढंच या माध्यमातून सांगायचं आहे की प्रशासनाबरोबर संवाद साधून बघा, प्रशासन तुम्हाला सर्व्हिस कशी देतोय. प्रशासनाची तुम्ही जर चर्चाच नाही केली, ऐकीव गोष्टीवर जर डिस्कशन केलं तर त्याच्यातला संवाद तुटतो आणि त्याच्यामधून तुमचं काम निरर्थकपणे होत नाही. मग या रचनेमध्ये कोण कोण येत आहे? माझा पुरवठ्याचा विभाग येत आहे, माझे वीज वीज वितरणीतली कंपनीतली लोक येतात, महसूल विभाग येतो. अशा सोळा ते तेरा अत्यावश्यक जीवन जीवनास आवश्यक असणाऱ्या रचनात्मक, गुणात्मक आणि बोध्यात्मक या गोष्टीचा जर आपण अभ्यास परिपूर्ण केला आणि त्याचबरोबर जर आपण आपली भूमिका ठासून आणि ज्याचं आपली तक्रार तहसीलदार साहेबांक, माझं काम आहे तहसीलदार साहेबांकडे, मी जर बोलतोय जिल्हाधिकाऱ्यावर, अरे तुझी तक्रार काय, तुझा विषय काय, हे समजून तुम्ही सांगा. ज्यावेळेस समाजामध्ये अध्यात्माची जी जोड या प्रशासकीय यंत्रणेला मिळते, अध्यात्माची जोड ही वाऱ्याच्या हातात दिलेली आहे. अध्यात्माच्या एखाद्या रचनेबरोबर जर एखादा महाराज एखादं विश्लेषण करत असेल तर त्याचं निमंत्रण पत्रिका जात नाही, त्याची जाहिरातबाजी होत नाही, त्याचं सगळं कामकाज जे होतं ते हवेच्या वातावरणात निर्माण होतं. आणि याच रचनेप्रमाणे प्रशासकीय यंत्रणामध्ये सर्वच काही रावण नाहीत बाळांनो, माफ करा, ही रचना जी आहे ह्या सगळ्यामध्ये तुम्ही माझे सगळे वडीलधारी मंडळी आहेत, बंधू भगिनी आहात, परंतु सगळ्याच रचनेमध्ये सर्वच काही वाईट नसतात. प्रशासनातली काही बिभीषण मंडळी देखील असतात. बिभीषण शोधायचं काम तुमचं आहे. प्रशासनाबरोबर संवाद, समन्वय कल्याण संवाद साधल्यानंतर तुम्ही जर प्रशासनाची गेला चर्चा केली, सर माझा असा विषय आहे, या विषयाच्या संदर्भात या प्रक्रियेमध्ये असा असा विषय चालू आहे, त्यामध्ये आपण लक्ष घाला बरं का, नक्कीच प्रशासन त्यात लक्ष घालेल. तुम्ही त्यांना सूचना करा. तुम्ही अवैध पद्धतीनं त्यांच्याशी जर संवाद करत असाल, चर्चा करत असाल तर हा प्रश्न सुटत नाही. आणि मला जाणीवपूर्वक सांगू वाटतो, प्रशासकीय यंत्रणेला ठासून सांगा वाटतं, तुमच्याकडे कुठलाही माणूस येऊ द्या हो, काही फरक पडत नाही आपल्याला. आपण काय त्या चुकीच्या कार्यपद्धतीनं काम करत नाहीये. काही काही ठिकाणची काही माहिती आली, हा एक मोठा अजेंडा प्रशासनाच्या नाकी दम आणलेला आहे. संदर्भातील किंवा एखाद्या रचनेच्या बाबतीत आपण जर काय, हा ठीक आहे, मी हे काय नाही शून्य मिनिटात त्याला तिथल्या तिथं त्याचा विषय संपवून टाका, तो विषय त्या ठिकाणी संपला, तो परत तुमच्या दालनात उभा राहण्याची त्याचं धाडस होणार नाही.
आपल्या MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.